सूत्र एकशे पस्तीस. देहस्तिष्ठतु कल्पांतम गच्छत्यद्यैव वा पुनः क्व वृद्धिः क्व च वा हानिस्तव चिन्मात्र रूपिणः. देह कल्पांतापर्यंत टिको अथवा अगदी आत्ताच नाश पावो, तुझ्या चैतन्य रूपाची कुठे वृद्धी होते किंवा त्याचा कधी नाश होतो? होत नाही. नाथ सांगतात, उत्पत्ती, स्थिती, लय हा तर निसर्गाचा नियम आहे. जी गोष्ट निर्माण होते ती काही काळ टिकते आणि कालांतरानं लय पावते. माणसाचा देह ही सुद्धा निसर्गाची निर्मिती असल्यानं त्यालाही हे तत्व लागू आहे. देहाच्या निर्मितीपासूनच त्याची वृद्धी आणि वृद्धी विकास याबरोबरच लयाकडे वाटचाल सुरू होते. हा वाटचालीचा म्हणजेच देहाची निर्मिती ते लय हा काळ सापेक्ष असतो. प्रत्येक देहाबाबत वेगळा असतो. अस्थि, रक्त, मांस, मेद, वीर्य या पाच घटकांचं मिथुन असणारा देह नष्ट होणारच असतो. अगदी तुमच्या देहधारी देवांच्या अथवा अवतारी विभूतींच्या देहाचाही अपवाद नसतो. विचार करा म्हणजे सत्यता पटेल. देह विनाशी आहे, परंतु तो चालवणारी शक्ती मात्र अविनाशी आहे. ती फक्त देहांतर करते इतकंच. ती असतेच, ती आहेच. ती नव्यानं निर्माण होत नाही, त्यामुळे तिचा क्षयही होत नाही. उत्पत्ती, स्थिती, लय हा अवस्थांतराचा नियम तिला लागू नाही. ती नव्यानं निर्माण होत नाही, त्यामुळे वृद्धी, विकास, लय, क्षय ह्या भौतिक नियमसदृश अवस्था तिच्याबाबत घडत नाहीत. ही शक्ती म्हणजेच चैतन्य आत्मशक्ती. मी म्हणजे क्षर शरीर नसून अक्षर आत्मतत्व चैतन्य आहे हे ज्ञान झालेला हे तत्व स्वतःला लागू करतो. तो स्वतःला देहाच्या चौकटीत अडकवत नाही आणि स्वतःचा देह म्हणून विचारही करत नाही. तो स्वतःच्या देहातील चैतन्याशी, आत्मतत्वाशी एकरूप होतो. देहात राहूनही देहातीत असण्याची अनुभूती घेतो. तो आत्मरूप असल्यानं नित्य आणि सत्य ठरतो. तो फक्त असतो. तो कुठूनही येतही नाही आणि कुठेही जातही नाही. ही सत्यस्थिती केवळ ज्ञानीच जाणतो.
म्हणूनच तुझा देह कल्पांतापर्यंत राहो किंवा आत्ताच नष्ट होवो, तुझं चैतन्य रूप चिरंजीव आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी आपला शिष्योत्तम राजा जनक याला सांगत आहेत, वारंवार स्मरण करून देत आहेत.